थंडगार सोबती. कोथरूडकरांनो, उन्हाळ्याच्या त्रासाला आणि किराणा खरेदीच्या टेन्शनला करा बाय बाय. फ्लिपकार्ट मिनिट्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुमच्या दारात झटपट डिलिव्हरी, अगदी काही मिनिटात. फ्लिपकार्ट मिनिट्स म्हणजे काय? फ्लिपकार्ट मिनिट्स ही फ्लिपकार्टची हायपर लोकल डिलिव्हरी सेवा आहे, जी खास करून कमी वेळेत, साधारणपणे 10 मिनिटात डिलिव्हरीसाठी डिझाईन केली आहे. ज्यांना तातडीने वस्तू हव्या आहेत किंवा बाहेर जाण्यासाठी वेळ नाही, अशांसाठी ही सेवा उत्तम आहे. फ्लिपकार्ट मिनिट्समध्ये किराणा सामान आणि रोजच्या गरजेच्या वस्तूंबरोबरच इलेक्ट्रॉनिक्स आणि पर्सनल केअरच्या वस्तूंचीही विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे. फ्लिपकार्ट मिनिट्सची मुख्य वैशिष्ट्ये: विजेच्या वेगाने डिलिव्हरी, तुमच्या किराणा आणि गरजेच्या वस्तू काही मिनिटात तुमच्या दारात. उत्पादनांची विस्तृत श्रेणी, किराणा सामान, ताजी भाजीपाला, दुग्धजन्य पदार्थ, थंड पेये, इलेक्ट्रॉनिक्स, पर्सनल केअर आणि आईस्क्रीमच्या विविध उत्पादनांमधून खरेदी करा. सोयीस्कर, अगदी शेवटच्या क्षणी गरज पडल्यास किंवा बाहेर जाण्याचा वेळ नसल्यास उत्तम पर्याय. सवलती आणि ऑफर्सची शक्यता, फ्लिपकार्ट ॲपवर मिनिट्स सेवेसाठी विशेष डील्स आणि ऑफर्स तपासायला विसरू नका. वापरण्यास सोपे इंटरफेस, फ्लिपकार्ट ॲपवर सहजपणे खरेदी करा. सुरक्षित पेमेंट, UPI, cards किंवा कॅश ऑन डिलिव्हरीद्वारे सुरक्षित पेमेंट पर्याय. आता कोथरूड, पुणे येथे कुठे उपलब्ध आहे? फ्लिपकार्ट मिनिट्स आता खालील ठिकाणी सेवा देत आहे: एरंडवणे, कोथरूड, कर्वे नगर, DP road, Kothrud. Flipkart minutes कसे वापरावे? 1. फ्लिपकार्ट ॲप डाउनलोड करा. तुमच्या स्मार्टफोनवर ॲप इन्स्टॉल करा. 2. तुमचे लोकेशन सेट करा. तुमचा डिलिव्हरी पत्ता कोथरूडमधील असल्याची खात्री करा. 3. फ्लिपकार्ट मिनिट्स एक्सप्लोर करा. ॲपमध्ये फ्लिपकार्ट मिनिट्स सेक्शन शोधा. 4. ऑर्डर करा आणि निश्चिंत राहा. उपलब्ध उत्पादने ब्राउज करा, ऑर्डर करा आणि झटपट डिलिव्हरीचा आनंद घ्या. उन्हाळ्यात थंड राहण्यासाठी आणि स्टॉक भरून ठेवण्यासाठी खास ऑफर्स. अविश्वसनीय भाज्यांचे सौदे, टोमॅटो, काकडी, पालक आणि फुलकोबी यांसारख्या निवडक ताज्या भाज्या फक्त 9 रुपये मध्ये मिळवा. ऑफर 200 ग्रॅम ते 350 ग्रॅमच्या क्वांटिटीसाठी लागू. अमूल कुकी क्रंच डिलाईटउन्हाळ्यासाठी परफेक्ट आईस्क्रीम ट्रीट, अमूल कुकी क्रंच डिलाईट ट्राय कोन फक्त 34 रुपये मध्ये. महत्त्वाची सूचना: या आकर्षक ऑफर्स स्टॉकच्या उपलब्धतेनुसार आहेत आणि त्या दररोज बदलू शकतात. नवीनतम अपडेट्स आणि डील्ससाठी फ्लिपकार्ट ॲप तपासण्याची खात्री करा. उन्हाळ्यात काळजी सोडा, कूल रहा आणि फ्लिपकार्ट मिनिट्स ॲप वापरून बघा. किंवा बाहेर जाण्यासाठी वेळ नाही अशांसाठी.
कोथरूडकरांनो, उन्हाळ्याच्या त्रासाला आणि किराणा खरेदीच्या टेन्शनला करा बाय बाय. फ्लिपकार्ट मिनिट्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुमच्या दारात झटपट डिलिव्हरी, अगदी काही मिनिटात. फ्लिपकार्ट मिनिट्स म्हणजे काय? फ्लिपकार्ट मिनिट्स ही फ्लिपकार्टची हायपर लोकल डिलिव्हरी सेवा आहे, जी खास करून कमी वेळेत, साधारणपणे 10 मिनिटात डिलिव्हरीसाठी डिझाईन केली आहे. ज्यांना तातडीने वस्तू